अतिशय टेस्टी, चविष्ट आणि हेल्दी पदार्थ म्हणजे खमंग खुसखुशीत पारंपरिक थालीपीठ. यासाठी भाजणी तयार असली की पंधरा ते वीस मिनिटांमध्ये थालीपीठ तयार होतं. त्यासाठी जास्त प्रमाणात थालीपीठ भाजणीची रेसिपी आज शेअर केली आहे. ही तयार भाजणी तुम्ही शहराबाहेर असणाऱ्या तुमच्या मुलांसाठी किंवा नोकरी निमित्ताने बाहेर असणाऱ्या मुलांसाठी जरी पाठवली तरीही हेल्दी रेसिपी विविध प्रकारच्या भाज्या घालून ते बनवू शकतील. भाजणीसोबतच खरपूस थालीपीठची रेसिपी शेअर केली आहे. हे थालीपीठ लोणच्यासोबत अप्रतिम लागते. असं पारंपरिक थालीपीठ आज आपण बनवूयात. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू. त्यासाठी रेशनिंगचे जाडे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ चांगले दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आणि त्याचं पाणी गाळून तांदूळ निथळून घ्यायचे. हे चांगलं पाणी गाळून घ्यायचं. कॉटनच्या कपड्यावर सुकवायला ठेवायचे. तांदूळ चांगले सात तास सुकले आहेत. तांदूळ धुवून चांगले सात तास वाळून घेतलेले आहेत. बाकीची कडधान्य ओल्या कपड्यावर पुसून घ्यायची आहे. इथे मी काळे उडीद घेते. हा ओला कपडा करून घेतलेला आहे. त्यामध्ये ओल्या कपड्यावर असे चांगले पुसून घ्या. नंतर मग असे कपड्यावर ठेवून द्या. ते सगळी कडधान्य करून घ्या. नाही घेतली तरीसुद्धा चालतील. फक्त हे जे तांदूळ आहेत ते धुवून निथळत ठेवून घरात पंख्याखाली वाळून घ्या, कारण तांदळामध्ये स्टार्च असतो, तो निघायला पाहिजे. बाकीचे कडधान्य पुसून घ्या किंवा नाही घेतली तरीसुद्धा चालेल. आता आपण भाजणी करायला घेऊया. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. दोनशे ग्रॅम बाजरी घेतली आहे. हा जो आपला रेग्युलर घरातली वाटी असते तेवढी ही दोनशे ग्रॅम भरते. दोनशे ग्रॅम ज्वारी आणि दोनशे ग्रॅम गहू घेतले आहेत. थालीपीठला जास्त करून बाजरी आणि ज्वारी, तांदूळ, गहू हे घातलं जातं आणि काही ठराविक कडधान्य घातली जातात. इथे मी काही जास्तीची पण कडधान्य घातलेली आहेत. आता ही आपण भाजणी करून घेऊया. जाडबोडाचं भांडं घ्यायचं आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. आता हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवर तांदूळ चांगले सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं झाली, तांदूळ चांगले फुलायला लागले. आता मी गॅस मीडियम करते. मग आता मीडियम फ्लेमवर हा तांदूळ चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. इथे मला पाच ते सहा मिनिटं झाली आहेत. आपला तांदूळ चांगला भाजत आलाय, थोडा लाल सुद्धा झालाय. हाताने चेक करून बघायचा, खाऊन बघायचा, चांगला दाताखाली तुटला गेला पाहिजे. आता ह्याचा सुगंध पण यायला लागलाय. तांदूळ आपले भाजून झालेत. इथे परातीमध्ये मी चांगला जाडा कॉटनचा कपडा ठेवलाय, त्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे. तांदूळ कपड्यावर काढून घ्यायचं, तो कपडा ओलसरपणा शोषून घेतो. आता बाकीची कडधान्य भाजून घेऊया. आता इथे बाजरी घेतली आहे. ही बाजरी दोनशे ग्रॅम आहे, गहू दोनशे ग्रॅम, ज्वारी दोनशे ग्रॅम.
हे सगळं आपल्याला एकदम भाजायचं आहे, कारण त्या सगळे भाजायला आपल्याला तेवढाच वेळ लागणार आहे. थंडीमध्ये बाजरी जास्त आपण खातो आणि थालीपीठामध्ये बाजरी हे प्रामुख्याने असतंच. या धान्यामध्ये प्रोटीन्स, विटामिन्स भरपूर प्रमाणामध्ये आहे. थालीपीठ म्हणजे कंप्लीट मील आहे. एक थालीपीठ खाल्लं तरी पुरेसं आहे. ते कधीही आपण खाऊ शकतो. नाश्त्याला, जेवण म्हणून सुद्धा आपण रात्री खाऊ शकतो. आणि यामध्ये सगळे जिन्नस आहे, पोटभरीचा नाश्ता होतो. आता हे असंच मोठ्या गॅसवर दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. नंतर मग मीडियम फ्लेमवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे धान्य चांगलं तडतडायला लागलंय. गॅस मी मीडियम करते. मी भाजणी छान होते, मस्त सुगंध पसरलाय. आता ही भाजणी सुद्धा छान झाली आहे. गहू एकदम लाल झालेत. इथे मला पाच ते सहा मिनिटं हे भाजायला लागले. आता हे काढून घेऊया. आता इथे शंभर ग्रॅम काळे उडीद घेतलेत, शंभर ग्रॅम चवळी, शंभर ग्रॅम मटकी, शंभर ग्रॅम लाल चणे, शंभर ग्रॅम सफेद वाटाणे, शंभर ग्रॅम कुळीथ घेतलेत. हे कुळीथ सहसा कोणी खायला बघत नाही, लहान मुलं तर अजिबात खायला बघत नाही आणि ह्याची पिठी खूप छान होते म्हणून मी ह्यामध्ये ॲड करते. आणि हे खूप पौष्टिक असतात, ह्याच्यामध्ये कॅल्शियम, विटामिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतं. असे कडधान्य ह्यामध्ये घातल्यावर आपल्याला सगळंच खायला मिळतं. कडवेवाल पन्नास ग्रॅम घेतले, हे सुद्धा असंच भाजून घ्यायचं आहे. तर ह्या कडधान्यामध्ये त्यांचे त्यांचे स्वतःचे असे गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराला उपयोगी आहेत. आता हे कडधान्य सगळेच कडधान्य खातातच असं नाही, मग असं थालीपीठामध्ये घातल्यानंतर सगळेच पदार्थ आपल्या शरीरामध्ये जातात. इथे चण्याच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ घेऊ शकता. हे मी अख्खे चणे घेतले आहेत कारण सालासकट चणे खाल्लेले खूप चांगले. आपल्या आवडीप्रमाणे कडधान्य घ्यायचे आहे. हे जास्त प्रमाणात होते त्यामुळे मला जे इथे जास्त वेळ लागला. इथे सात ते आठ मिनिटं मला हे भाजायला लागले. आता चांगले भाजले आहेत, वास पण चांगला पसरला आहे. आता हे सुद्धा काढून घ्यायचे. आता इथे पन्नास ग्रॅम मसूर डाळ घेतली आहे. पन्नास ग्रॅम म्हणजे चमच्याच्या मापाने म्हणाल तर पाच टेबलस्पून एवढी आहे. पन्नास ग्रॅम सालवाली मुगाची डाळ घेतली आहे. इथे मुगाच्या डाळीऐवजी अख्खे मूग घेतले तरी सुद्धा चालेल. हे सुद्धा पाच टेबलस्पून एवढे आहेत. पन्नास ग्रॅम तूर डाळ घेतली आहे, ही घ्यायची आहे. तूर डाळ तुम्हाला जर स्किप करायची असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. या डाळी भाजायला जास्त वेळ लागणार नाही. आता ही डाळ मी दोन मिनिटं भाजून घेतली आहे. आता ही अर्धी भाजत आली आहे तोपर्यंत इथे पन्नास ग्रॅम जाडे पोहे घेतलेले आहे. इथे पातळ पोहे घेतले तरी सुद्धा चालतील. पोहे ह्यामध्येच भाजून घ्यायचे, ते पटकन भाजले जाणार. ह्या डाळी सुद्धा सगळ्या भाजून झाल्या, पोहे पण कुरकुरीत झालेत. आता हे काढून घेते.
आता इथे पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतलाय. पन्नास ग्रॅम म्हणजेच पाच टेबलस्पून साबुदाणा घेतलाय. साबुदाणा चांगला भाजून घेऊया. हा चांगला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा पोह्यामुळे थालीपीठाला एकदम क्रिस्पीनेस येणार. दोन मिनिटं साबुदाणा परतून झालाय. गॅस बारीक ठेवलाय. आता इथे मी मखाणे घेतले. मखाणे ऑप्शनल आहेत, मुलं सहसा खायला बघत नाहीत, त्यामुळे मुलांनी खायला पाहिजे म्हणून मी हे घेतलेले आहेत. मखाणे पंचवीस ग्रॅम आहे, म्हणजेच अडीच चमचे आहेत, ते घालते. तसेच हे शेंगदाणे पंचवीस ग्रॅम आहेत, हे ऑप्शनल आहेत. हे मी घरच्यांसाठी करते. हे भाजून घ्यायचे. भोपळ्याच्या बिया माझ्याकडे राहिल्या होत्या, त्या मी घेतल्या आहेत. ह्या एक चमचा घेतलेले आहे, भाजून घेते. आता हे अर्ध भाजत आले, मी ओट्स घेतलेत. ओट्ससुद्धा माझ्याकडे आहे म्हणून मी घालते. ओट्ससुद्धा मुलं खायला बघत नाहीत, त्यानिमित्ताने खाल्ले जातील. मखाण्यामुळे वेट लॉस व्हायला मदत होते आणि हल्ली सगळेच मखाणे खातात. हे सगळे भाजून झाल्यानंतर इथे मी एक चमचा हालीम घेतलेली आहे. हालीम ही रक्तवाढीसाठी चांगली आहे, ती सुद्धा घालते मी. हे सगळं आपली मुलं खायला बघत नाही म्हणून मी हे जास्तीचं घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्किप करू शकता. हे सुद्धा झाले आहेत. गॅस बंद केला आहे. आपली ही सगळी भाजणी तयार झाली आहे. अख्खा मसाला भाजून घेऊया. आता इथे पन्नास ग्रॅम धणे घेतले, पंचवीस ग्रॅम जिरं घेतलंय, म्हणजेच अडीच चमचे जिरं घेतलंय, पंचवीस ग्रॅम बडीशेप घेतली आहे, एक छोटा चमचा काळी मिरी. हे चांगलं भाजून घेऊया. अर्धा हा भाजलेला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा ओवा घातलाय, एक छोटा चमचा मेथी. मीडियम फ्लेमवर सगळं भाजून घ्यायचं आहे. आता गरम मसाला सुद्धा भाजून झाला आहे, गॅस बंद केला आहे. आपला हा मसाला आता खमंग भाजून झाला आहे. त्यामध्ये ही अखंड हळद आहे, ती कुटलेली घेतलेली आहे. हा भाजलेला गरम मसाला ह्यामध्ये मिक्स करूया. ही जी हळद आहे, वरची पावडर आहे तीच घ्यायची आहे. हळद पाहिजे तर तुम्ही नंतर थालीपीठ बनवताना घालू शकता. ती साधारण एक चमचा एवढी आहे. आपली सगळी भाजणी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर गिरणीमध्ये दळून आणायचं आणि जाडसर दळून आणायचं आहे. जाडसर पीठ दळलं तर थालीपीठ चांगले होतात. भाजणी गिरणीतून दळून आणली आहे, ही जाडसरच आणलेली आहे. जेवढं मी प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये दोन किलोच्या वर एवढं हे पीठ बसलं आहे. घरातली मुलं उसळी वगैरे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना वेगवेगळ्या भाज्या घालून थालीपीठं करून द्या. हे तुम्ही दोन ते तीन महिने स्टोअर करू शकता. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. दोन कप एवढं भाजणीचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ चाळून घ्यायचं आहे, नाहीतर जेवढं आपण पीठ बनवलं आहे तेवढं सगळं चाळून एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं. ते अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, पाव चमचा हिंग, एक हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, एक चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा आलं पेस्ट, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे, एक बारीक चिरलेला कांदा, थोडेसे तीळ. हे सगळं आधी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायची आहे. एक मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे. मिक्स करायचं. ह्यामध्ये तुम्हाला कुठल्या भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही ॲड करू शकता. एक वाटी मी कोमट पाणी घेतलं आहे. थोडं थोडं घालून आपण पीठ मळायचं आहे. पीठ सैलसर मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं आहे. अजून थोडं इथे मी पाणी घातलं आहे. हे एक चमचा तेल घालायचं आहे. अर्धा चमचा अजून लाल तिखट घातलं आहे. लहान मुलं असतील तर कमी तिखट घ्या. पीठ मळून झालेलं आहे. पंधरा मिनटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर थालीपीठ करायचे. अर्धा वाटी पाणी घेऊन पीठ मळलेलं आहे. पंधरा मिनटं झाली आहेत. पंधरा मिनिटांनी पीठ चांगलं अजून मळून घ्यायचं. कॉटनचा ओला कपडा करून घेतला आहे, तो ठेवायचा आहे. साधारण एवढा गोळा घेतला आहे. लाल चणे, मटकी आणि काळे उडीद घातलेत, त्यामुळे हा रंग हा असा आलाय. इथे थोडंसं पाणी लावायचं आहे. ही गोळी आपण ह्यावर ठेवायची आहे. त्याला थोडं पाणी लावून थालीपीठ थापून घ्यायचं. हाताला थोडं सारखं सारखं पाणी लावून थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे आणि गोल शेप द्यायचा आहे. दोन्ही साईडने चांगलं भाजलं जायला पाहिजे म्हणून इथे होल करायचे. आता हे थालीपीठ तव्यावर घालून घेऊया. थंडी असेल तर तीळ लावायचे. आता ह्यावर तेल, तूप जे पाहिजे ते लावायचं आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढायचं. आता पलटून घ्यायचे आणि साईडने कडा शेकून घ्यायच्या. इथे पाहिजे तर अजून थोडं तूप घालायचं, तूप किंवा तेल काहीही घालायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त थालीपीठ तयार झालंय. तर हे काढून घ्यायचे. आता सर्व करूया.
आता हे तयार थालीपीठ पारंपरिक लोणी किंवा बटर नाहीतर लोणच्यासोबत खायचे. खरपूस असे हे थालीपीठ कधीही खाऊ शकता. त्यासाठी अशी भाजणी आणि थालीपीठ एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.